पंतप्रधान नरेंद्र modi यांच्याविषयी बोलताना rahul gandhi यांनी आक्षेपार्ह विधान केल्यानं लातूर शहर युवा मोर्चाच्या वतीनं निषेध करण्यात आलाय. congress नेते rahul gandhi यांनी पंतप्रधान नरेंद्र modi यांच्याविषयी बोलताना आक्षेपार्ह वक्तव्य केल्याच्या निषेधार्थ लातूर शहर युवा मोर्चाच्या वतीने लातूर शहरातील गांधी चौक या ठिकाणी rahul gandhi यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला फासावर चढवत भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा लातूरच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला. हे आंदोलन युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट गणेश गोमचाळे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलं. rahul gandhi यांनी पंतप्रधान नरेंद्र modi हे ओबीसी मध्ये जन्माला आलेले नसल्याचा दावा करत अत्यंत संतापजनक असा अवमान केलाय. तेली समाजात जन्माला आलेली माणसं तेली नाही हे राहुल गांधींचं वक्तव्य आहे आणि याचाच जाहीर निषेध करण्यासाठी लातूर शहर युवा मोर्चाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. आंदोलनात महिला आघाडी जिल्हा अध्यक्षा रागिणी यादव यांच्या प्रमुख उपस्थितीत हे आंदोलन झालं असून या आंदोलनात युवा मोर्चाचे पदाधिकारी प्रेम मोहिते, गजेंद्र बोकण, पंकज शिंदे, राहुल भुतडा, आकाश बजाज, काका चौगुले, संतोष तिवारी, श्याम पवार, सुप्रिया गायकवाड, रुक्मिणी वाघमारे, आफरीन खान तसेच भाजप युवा मोर्चाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
काल एका सभेच्या रॅलीच्या दौरान rahul gandhi यांनी नरेंद्र मोदीजी जी भारताचे पंतप्रधान आहेत, भारताचं भूषण आहे आपल्या संबंध जगामध्ये त्यांची एक वेगळी प्रतिमा आहे राजकीय नेता म्हणून, लीडरशिप म्हणून, अशा आणि नेबळट rahul gandhi ज्याला चड्डी घालायची आज अक्कल नाही, अशा राहुल गांधीला आपण जाहीर निषेध करण्यासाठी आज चड्डी घालून त्याला फाशी देण्यात आली, कारण तो बालिश आहे. आणि या ठिकाणी मी सांगू इच्छितो, तो त्याचं विधान असं होतं की न-, मान्य नरेंद्र modi ही तेली समाजाचे नाहीत आणि ते ओबीसीचे पण नाहीत. का तर की ते म्हणे ओबीसीच्या हातात हात देत नाहीत, कधी ओबीसी सोबत बसत नाहीत आणि ओबीसी आणि ओपनमधला जो तेढ निर्माण करून समाजामध्ये दरी निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. rahul gandhi गांधी राजकीय किंवा सामाजिक किंवा विकासात्मक कधीच बोलत नाहीत. ते नेहमी कुचकट किंवा वेगळ्या पद्धतीनं बोलून वारंवार सर्वसामान्य नागरिकाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतात. अशा राहुल गांधीचा लातूर भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा व महिला आघाडीच्या तर्फे जाहीर निषेध या ठिकाणी गांधी चौकामध्ये माननीय स्वर्गवासी आमचे महात्मा गांधीजी यांचं वंशज म्हणून ओळखले जातात rahul gandhi, त्यांच्यासमोर अशा निष्क्रिय माणसाला फाशी देण्याचं काम आज लातूरची भारतीय जनता पार्टी यांनी केलेली आहे.
आज लातूर शहरामध्ये युवा मोर्चा व महिला मोर्चाच्या वतीने rahul gandhi यांच्या निषेधार्थ आंदोलन आम्ही करत आहोत. त्याचं कारण असं आहे की कालच एका रॅलीमध्ये राहुल गांधीनं ज्या पद्धतीनं माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्याबद्दल अपशब्द काढलेले आहेत, जातीमध्ये तेढ निर्माण करणारे शब्द काढलेले आहेत माझं ह्या देशाच्या बाळाला एवढंच सांगणं असेल, एका आईच्या भूमिकेत जाऊन सांगते, बाळा आता तरी थोडा मोठा हो. सोनिया गांधीजी आमच्या ताईसाहेब, त्यांना एवढंच माझे सांगणं असेल, लेकराला थोडी समज द्या. लेकरू असे जे अपशब्द देशभरामध्ये काढत फिरत आहे, आज आपल्या देशाचं भूषण असलेले पंतप्रधान महोदय त्यांच्याबद्दल नेहमी असे शब्द काढणं हे चुकीचं आहे. त्यामुळे अशा पद्धतीनं आमच्यासारख्यांना त्यांना उलटं करावं लागतं, लटकावं लागतं, फाशी द्यावी लागते, चप्पलनी त्यांच्या चेहऱ्यावर असे वार करावे लागतात. ह्या गोष्टी होऊ नये याच्यासाठी वारंवार आम्ही निषेध करतो आणि त्यांना असं सांगू इच्छिते की आज पंतप्रधान नरेंद्र मोदीबद्दल बोलणं म्हणजे सूर्याकडे बघून थुंकल्याप्रमाणे आहे. जी थुंकी वरी तर जाणार नाही, पण ती शेवटी आपल्या चेहऱ्यावर येऊन पडणार आहे. त्यामुळे आज आमच्या युवा मोर्चा आणि महिला मोर्चाच्या या लातूर शहराच्या वतीनं आम्ही त्या राहुल गांधीचा जाहीर निषेध करत आहोत. धन्यवाद.
प्रतिनिधी Aslam Shaikh, news today twenty four, Latur.